हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. आषाढी एकादशीच्या सर्व माझ्या गोड गोड मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी म्हटली तर आवर्जून एक पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे साबुदाणा वडे. त्याची रेसिपी आज आपण बघणार आहे. तर पूर्ण टिप्ससह परफेक्ट प्रमाणासह तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करणार आहे. तर चला आपण आता साहित्य बघूया.
या ठिकाणी आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हे बघा, छान आपला साबुदाणा किती मोकळा मोकळा भिजलेला आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि रात्रभर आपण साबुदाणा भिजवलेला आहे. साबुदाण्याच्या थोडंसं वरपर्यंत असं पाणी घ्यायचं, मग असा मोकळा मोकळा साबुदाणा आपला भिजला जातो. हे बघा किती छान मऊसूत असा भिजले गेलेला आहे. अशाच पद्धतीने साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. इथे खरपूस शेंगदाणे भाजून आणि त्याचा कूट करून घेतलेला आहे. इथे लाल मिरच्या, आपल्या लाल सुकलेल्या मिरच्या असतात त्यामध्ये मीठ टाकून आणि त्याची अशी भरड बनवून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी हिरव्या मिरच्याही घेऊ शकता. आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आणि लिंबूही लागणार आहे आपल्याला थोडासा, आणि साखर आणि जिरे. जिरे आणि कोथिंबीर जर तुमच्या भागामध्ये वापरत नसेल उपवासासाठी तर स्किप केले तरी चालतील, तरीही छान बनते ही रेसिपी. आणि असे मीडियम साईजचे दोन उकडलेले बटाटे घेतलेले. आता यातनं आपण काय प्र प्रमाणाने घेणार आहे वडे बनवण्यासाठी ते मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगते. आता वाटी किंवा कपाच्या प्रमाणाने आपण आता बघणार आहे परफेक्ट प्रमाणासह. तर मी ही बघा ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये घेणार आहे. तर तीन वाट्या इथे साबुदाणा घेतलेला आहे. असं मोकळं मोकळं साबुदाणा मस्त करून घ्यायचा आहे, तो चिकटलेला असेल तर. त्यावर अर्धी वाटी आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. आणि हा बटाटा आहे आपण आता तो कुस्करून घ्यायचा, म्हणजे परफेक्ट प्रमाण कळेल आपल्याला. ही एक वाटी भरून बटाटा घ्यायचा आहे. एक वाटी बटाटा घेतलाय आपण, मी किसून घेतलाय, तुम्ही कुस्करूनही घेऊ शकता, तोही त्यावर टाकून घेऊ आपण. आता बटाट्याचंही परफेक्ट प्रमाण झालं पाहिजे तरच आपले वडे छान येतात. एक चमचा इथे आपण साखर घेतली, ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घेतली तरी चालेल. आणि एक चम्मच जिरे घ्यायचे आणि आपल्याला कोथिंबीर कापून घेतलेली आपण तीही टाकायची त्यावर. आणि एक लिंबू घेतलेला आहे, त्यातले बिया काढून आणि त्याचा लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे त्यावर. आणि लाल तिखट आपण सुकलेल्या लाल मिरच्या आणि मीठ एकत्र असं भरड बनवून घेतलेली ती घेऊ एक चम्मच. ते तुम्ही प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. आणि आता आपण हे सर्व मिक्स करून मस्त गोळा तयार करून घेऊ. मस्त कुस्करून घ्यायचं आहे साबुदाणा, हे थोडा कुस्करून कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो एक जीवही होतो आणि तेलामध्ये गेल्यावर तो फुटतही नाही. याचा गोळा बनवून घेऊ आता आपण.
अशा पद्धतीने कुस्करून कुस्करून आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, असा मस्त मौसूद छान असा गोळा तयार होतो आपला. थोडासा कुस्करायचा म्हणजे हे साबुदाणा असा थोडा स्मॅश होतो ना, मग तेलात गेल्यावर फुटत नाही, मग आपले वडे छान बनतात. ह्या अशा बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा तुम्ही, म्हणजे तुमची रेसिपी अगदी परफेक्ट तयार होईल. आता आपण हे झाकून ठेवू आणि आता चटणीची तयारी करू. चटणी तुम्ही त्याला आमटीही म्हणू शकता. आपण आता चटणीसाठीच साहित्य बघूया. इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर आणि एक वाटी शेंगदाणे भाजून आणि त्याचा कूट बनवून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. एवढं साहित्य आपल्याला चटणीसाठी लागणार आहे. आता आपण मिरच्यांचे देठं काढून आणि त्याचे तुकडे करून घेऊ, म्हणजे मग दळायला सोपं जाईल आपल्याला. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, तुमच्याकडे कितपत तिखट चालतं त्यानुसार कमी जास्त करू शकता. याला बऱ्याच ठिकाणी झिरकं म्हणतात. मस्त लागतं वड्यांसोबत, अगदी टेस्टी टेस्टी चटणी लागते ही. तुम्ही हीही बनवा. आपण आता शेंगदाणेही टाकून घेऊ. तुम्ही भाजलेले शेंगदाणेही टाकू शकता, मी कूट बनवून घेतलेला होता मग तो वापरते. आणि मीठ, यावर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दहीही टाकू शकता, पण आमच्याकडे अशा पद्धतीने आवडते तर मी त्या पद्धतीने बनवते. आणि कोथिंबीर आपण आता फोडणीसाठी ठेवलेली आहे आणि त्याच्या आधीच्या काड्या असतात त्या थोड्याशा दळ्यामध्ये घेते. आणि आता आपण हे मस्त मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आता त्यावर थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकू, म्हणजे दळायला सोपं जाईल. आणि आता हे मिक्स करून परत एकदा दळून घेऊ आपण. आता अशा पद्धतीने आपण हे बघा चटणी साठीचं साहित्य मस्त वाटून घेतलेलं आहे. आता याला फोडणी तयार करू आपण. आता गॅस पेटवून आपण आता कढई ठेवू आणि कढई गरम झाली का मग त्यामध्ये तेल टाकूया. कढईमध्ये तेल तापवून घेतलंय, चार चमचे तेल घेतलेले, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यावर आता जिरे टाकून घेऊ. जिरे छान फुलले का मग त्यावर आपण हे जे वाटण बनवून घेतलेलं आहे ना, हे बघा, हे टाकून घेऊ आणि मस्त ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. मग त्याचा कच्चापणा काय असेल तो जातो आणि मस्त टेस्टी आपली चटणी लागते. त्या तेलावर सर्व आपल्याला ती चटणी बनवलेली आहे ती मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. तेलामध्ये सर्व साहित्य असं मस्त फ्राय झालेलं आहे, हे बघा, असं मस्त खरपूस होऊ द्यायचं आहे. मग आपल्या चटणीची छान टेस्ट वाढते. आणि त्यावर आता आपण हे मिक्सर आहे, मिक्सरमध्ये काही साहित्य असेल त्यावर पाणी टाकून आणि ते फिरवून घेतलंय. आणि मग आता ते पाणी आपण त्यामध्ये मिक्स करू. वड्यांसोबत चटणी खायला थोडीशी पातळ छान लागते, खूप घट्टही चांगली नाही लागत. आपण आता हे सर्व साहित्य मस्त मिक्स करून घेऊ.
अगदी भन्नाट चवीची अशी आपली ही चटणी तयार होते. बऱ्याच ठिकाणी त्याला झिरकं, आमटी असे वेगवेगळ्या ठिका भागामध्ये वेगवेगळे नाव आहे त्याला. मस्त याला आता उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आपली रशी मस्त अशी उकळ आलेली आहे बघा, त्याला मस्त छान अशी उकळूनच घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने खूप जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा पद्धतीने तयार करायची. त्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर जिरे तुमच्याकडे खात नसतील तर नाही टाकले तरी पण खूप छान ही रशी लागते, अगदी मस्त तयार झालेली आपली या ठिकाणी आता ही चटणी आपली साबुदाणा वड्यासोबत खायला. आता आपण वडे तयार करून घेऊया. असं हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त हाताला चिटकत नाही. मस्त गोळा तयार झालेला आहे आपला, तो असं साईडला करून घेऊ आणि एक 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 वडे आपण आता बनवू. छोटे मोठे तुम्हाला कशा आकारात आवडतात त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. असा हातावर गोल गोल फिरवून घ्यायचा आणि मध्ये मध्ये असं प्रेस करायचा आणि ह्या कडा जर सुटलेल्या असतील तर त्या अशा थोड्या पॅक करून घ्यायच्या आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने आता सर्वच वडे असे बनवून घेते मी. असं गोल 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 फिरवायचं आणि मध्ये असं प्रेस करायचं आणि नंतर मग असं कडा जर सुटलेल्या असतील तर त्या अशा थोड्याशा प्लेन करून घ्यायच्या. अशा पद्धतीने असं चपटा वडा बनवायचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असे गोल गोल बनवतात तसे बनवले तरीही चालेल. ह्याच पद्धतीने मी आता सर्व वडे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने सर्व वडे आपण इथे बनवून घेतलेले बघू शकताय तुम्ही, मस्त एक सारखे आलेले आहे. आता आपण तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला याला कडकडीत गरम तेल लागणार आहे, तर तेल आधी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आता आपण इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालंय, तसं मी आता थोडंसं टाकून बघते परफेक्ट गरम झालंय की नाही. हां, छान आपलं अगदी परफेक्ट तेल गरम झालेलं आहे. असंच एकदम उकळतं तेल गरम करायचं आहे, म्हणजे मग आपले वडे छान तळून निघतात वरती. आता आपण ह्या तेलामध्ये वडे सोडूया. सोडताना थोडा सावकाश सोडायचं, कारण तेलही गरम असतं, हातावर उडायला नको. हे बघा असे जेवढे बसतील तेलामध्ये तेवढे सोडायचे आणि लगेचच हलवायचं नाहीये. हे बघा तेल किती छान गरम आहे आपलं, कसं लगेच वरती येत आहे तेल, बुडबुडे निघताय तेलामध्ये. थोडा वेळ ते असेच राहू द्यायचे आणि नंतर मग असं थोडंसं तेल त्याच्यावर वरतून असं सोडायचं आहे. ते तळल्या गेल्यावर बरोबर असं तेलामध्ये वरती येतं लगेच तरंगून. अशा पद्धतीने आपल्याला तळायचे.
तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच वडे टाकायचे, जास्ती गर्दीही नाही करायची, नाही तर एकमेकाला चिकटतात ते. आता आपण पलट करून बघूया. हे बघा, एक साईड छान तळल्या गेलेली आहे. आता आपण उलटे करू. आता ते दुसरी साईड मस्त तळून घ्यायची, खरपूस छान तळायचे म्हणजे मग ते बाहेरून असे मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट तयार होता. हे बघा, मस्त असे आपले वडे तळले जात आहे. तुम्ही इथे तूप, तेल तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, उपवासासाठी चालतं त्यामुळे. हे बघा, तळल्या गेले तर आता वरती तरंगताय लगेच आपले वडे, त्यावरून लगेच लक्षात येतं की आपले वडे छान तळले गेलेले. हे बघा, मस्त खरपूस असे तळायचे म्हणजे चवेला भन्नाट लागता मग ते. आता आपण तेलातून काढून घेऊ. ते वड्यांमधलं तेल असं कढईमध्ये छान नितरून घ्यायचं आणि मग नंतर आपण असं एक प्लेट ठेवून त्यावर असं झाऱ्या ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल तेही त्या प्लेटमध्ये नितरल्या जाईल, म्हणजे आपले वडे जास्त तेलकट तयार होत नाही. आणि आता तेल असं कडकच तापलेले, त्यावरच आता पुढची ही बॅच आपण लगेच टाकून घेऊया. टाकताना थोडंसं सावकाश टाकायचं आहे, कारण तेल भरपूर गरम असतं आणि वडेही जड असतात, मग ते पटकन अंगावर येऊ शकतं. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे वडे टाकायचे. टाकल्यावर जास्त हलवायचं नाही, म्हणजे मग ते फुटणार नाही तेलामध्ये. मी सांगितलं त्याप्रमाणे परफेक्ट प्रमाणात सह केले तर अगदी असे बघा किती छान वडे तयार होतात. तुमचे असे वडे तयार होतील, जे प्रमाण सांगितलं त्यानुसार बनवा. आता ह्याही वड्यांची एक साईड मस्त छान फ्राय झालेली आहे. आता आपण आता पलटी करून घेऊ ते पण. हे बघा, मस्त असे एक साईड झाली, आता दुसरी साईड मस्त तळून घ्यायची आहे. दोघं साईडनी छान खरपूस तळायचे आपल्याला. अशा पद्धतीने आता आपण सर्व वडे तळून घेऊ. हे बघा, हे पण आता तळले तर वरती आले लगेच. तळून झाल्यावर लगेच ते हलके फुलके होता आणि वरती येतात तरंगून, तेही असे मस्त नितरून घेऊ. आणि मग त्याचं एक्स्ट्राचं तेल निघायसाठी आपण ते पण असे प्लेटमध्ये ठेवू आणि मग नंतर आपण प्लेटमध्ये घेणार आहे. अशा पद्धतीने आता ही राहिलेले वडे ही मी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपले हे बघा मस्त खरपूस असे वडे तयार झालेले, सर्व तळून घेतलेले मस्त.
आपली मस्त अशी वड्यांसोबत खायची चटणी ही तयार झालेली बघू शकताय, ती किती छान तयार झालेली आहे. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, अशी मस्त चमचमीत आपली आमटी तयार आहे. आणि इथे वडेही तयार आहे, बघू शकताय छान कलर आलेला आहे त्याला. मी तुम्हाला दाखवते कसे कुरकुरीत तयार झालेले आहे. हे बघा कसा आवाज येतोय, अगदी कुरकुरीत तयार झालेले आहे मस्त आपले वडे. तुम्ही ह्या अशा पद्धतीने करू शकता. कलरही मस्त आलेला आहे. आपण ते सुकलेल्या लाल मिरच्या टाकल्या त्याच्यामुळे मस्त असं लालसर कलर आलेला आहे. आणि आता तुम्हाला एक तोडूनही दाखवते. बघा आतून कसं सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहे. आता आपण मस्त उपवासाची थाळी तयार करून घेऊ. इथे आपण अशी चटणी घेतली आहे आणि आता आपण वडे ठेवूया मस्त.
आणि गूळ शेंगदाणे घेतलेले मस्त आपण त्याच्यासोबत पौष्टिक असे. अशी आपली उपवासाची थाळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मस्त अशी आपली
उपवासाची थाळी रेडी झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा किती छान आपली अशी उपवासाची थाळी रेडी झालेली आहे. नक्की ट्राय करा तुम्ही आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन एका पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.